नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साद बहुउद्देशीय संस्थेतर्फे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. RKT शाळेसमोर रत्नसागर बुद्धविहार जवळ सह्याद्री पार्क विठ्ठलवाडी बस डेपोच्या मागे कल्याण पूर्व येथे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साद बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर या शिबिराचे उद्घाटन सहाय्यक आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, अशोक हुमरे, तसेच शीतल तांबे, डॉक्टर शहाबुद्दीन शेख, ईशाताई जाधव, रेखाताई कुरवाडे, मीराताई वासनिक, सुवर्णा कांबळे, मीनाक्षी गायकवाड, प्रतीक साबळे, ॲडव्होकेट रजनी आगडे, ॲडव्होकेट किरण जाधव, इंजिनियर रुपेश हुमरे, तसेच अनिकेत मोरे, राहुल हुमरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व डॉक्टर यांची टीम यावेळी उपस्थित होते. सदर या शिबिराचे लाभ हजारो नागरिकांनी या शिबिराप्रसंगी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी BHARAT superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.